व्यंकटेश शिक्षण संस्थेत शिक्षक भरती बेकायदेशीर: मिलिंद कांबळे. येथील बहुचर्चित तसेच शिक्षण क्षेत्रातील नामांकित श्री व्यंकटेश शिक्षण संस्थेचे अनधिकृत अध्यक्ष सुरेंद्र ब्रिजमोहन अग्रवाल, सचिव प्रशांत शिवाप्पा पटणे व त्यांच्या कार्यकारिणीने बनावट दस्ताऐवज तयार करून बनावट ठरावाच्या माध्यमातून माध्यमातून केलेल्या शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या नियुक्त्या बेकायदेशीर असल्याचा आरोप मिलिंद कांबळे यांनी शनिवारी लातूरात पत्रकार परिषदेत बोलताना केला. संस्थेचे विश्वस्त बाबुराव वाघमारे यांनी प्रारंभी संस्थेत चालू असलेल्या अंतर्गत वादाची माहिती देऊन तक्रारदार मिलिंद कांबळे याबाबत सविस्तर माहिती देतील असे सांगितले. श्री व्यंकटेश शिक्षण संस्थेच्या अनधिकृत पदाधिकाऱ्यांनी बनावट कागदपत्रांच्या आधारे केलेल्या शिक्षकांच्या नियुक्त्या बेकायदेशीर असल्याच्या तक्रारीवरून लातूरचे विभागीय शिक्षण उपसंचालकांनी दिनांक दोन जुलै दोन हजार चोवीस रोजी सुनावणी घेतली होती. त्या सुनावणीत शिक्षणाधिकारी प्राध्यापक जिल्हा परिषद लातूर यांनी दिलेल्या अहवाल पाहता सुरेंद्र ब्रिजमोहन अग्रवाल, प्रशांत शिवाप्पा पटणे व राम वसंतराव यादव यांनी धर्मादाय आयुक्त लातूर यांची मान्यता नसताना कागदपत्रे तयार करून ठराव घेतल्याचे दिसून येते. त्यामुळे संबंधितावर अधिकार नसताना कागदपत्रे तयार करून शिक्षकांच्या वैयक्तिक मान्यता घेतल्यामुळे नियमानुसार कारवाई करावी असा निर्णय दिला आहे. या शिक्षण संस्थेचे स स्वयंघोषित अध्यक्ष सुरेंद्र ब्रिजमो ब्रिजमोहन अग्रवाल, सचिव प्रशांत पटणे, संतोष भीमाशंकर पंचाक्षरी, शांताबाई शिवाप्पा पटणे, के एच होळंबे पाटील, सूर्यकांत शिवाप्पा पटणे हे संस्थेचे अधिकृत सभासद नसून त्यांना धर्मादाय उपायुक्तांनी मान्यता दिलेली नाही. त्यांनी तत्कालीन मुख्याध्यापक व शिक्षण विभागाशी संगनमत करून त्यांना कोणताही अधिकार नसताना केलेले आहे. ते गंभीर गंभीर स्वरूपाचे असल्याचा आरोप करून मिलिंद कांबळे यांनी केला. त्याचप्रमाणे शिक्षण उपसंचालकाच्या सुनावणीतील निर्णयानुसार शिक्षणाधिकारी प्राध्यापक यांनी या अनधिकृत पदाधिकाऱ्यावर तात्काळ गुन्हे दाखल करून कठोर कारवाई करणे आवश्यक आहे. शिक्षकांच्या शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या नेमणुका करण्याचा त्यांच्या वैयक्तिक मान्यता मिळवून देण्याचा कोणताही अधिकार नसल्याने कांबळे यांनी म्हटले आहे. अग्रवाल व पटणे यांनी धर्मादाय कार्यालयाची दिशाभूल करून दाखल केलेला बदल अर्जही धर्मादाय कार्यालयाने फेटाळला असल्याचे त्यांनी सांगितले. संस्थेचे अधिकृत विश्वस्त म्हणून धर्मादाय कार्यालयाच्या दिनांक चोवीस ऑगस्ट दोन हजार दहाच्या निर्णयानुसार लक्ष्मण आवळे, भीमाशंकर सिद्धेश्वर, सिद्धरामप्पा औरादे, गंगाधरप्पा मंठाळे, बाबुराव वाघमारे हे पाच सदस्य आहेत.
संस्थेच्या स्वयंघोषित पदाधिकाऱ्यांनी त्यांना कोणताही अधिकार नसताना लातूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या खडक हनुमान शाखेतील संस्थेच्या खात्याच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केल्याचा आरोपही मिलिंद कांबळे यांनी केला आहे. याबाबत बँकेच्या कार्यकारी संचालकांना एक निवेदन देऊन या अधिकृत नसलेल्या पदाधिकाऱ्यांना खात्याचे व्यवहार का करू दिल्याचा सवाल केला आहे. संस्थेत अंतर्गत वाद चालू असल्याने या दोन्ही गटाचे बदल अर्ज प्रलंबित असल्याचे श्री व्यंकटेश शिक्षण संस्थेचे जिल्हा बँकेतील खाते चालू करण्याचा करण्यात येऊ नये अशी विनंतीही संस्थेच्या दुसऱ्या गटाचे अध्यक्ष रामनिवास मंत्री यांनी एका पत्रान्वये केल्या बँकेच्या कार्यकारी संचालकाकडे केली असल्याचे यावेळी सांगण्यात आले. शेवटी मिलिंद कांबळे यांनी शिक्षण उपसंचालकाच्या सुनावणीच्या अनुषंगाने अनाधिकृत पदाधिकाऱ्यावर त्वरित कारवाई करण्यात यावी अशी आग्रही मागणी केली. यावेळी गंगाधरप्पा मंठाळे यांचीही उपस्थिती होती. राजमंत्रसाठी सुधाकर फुले, लातूर.